तर निघालोय परत एकदा नदीवरती. पिंकीची सुद्धा झाली तयारी. रॉयदास, शालू इतके जण चाललोय परत एकदा. चौघ जण चाललोय, चौघ नाही 5 जण चाललोय. अक्षय सुद्धा येतोय आजच्याला, शाळेला सुट्टी आजच्याला. घेतलंय ना पिंकी सगळं सामान?
हा घेतलंय.
बरेचशा वेळा ना पिंकी विसरूनच येते. कधी सुरी विसरते, कधी कधी ना मीठ सुद्धा विसरते ते.
लक्षातच नाही राहत माझ्या.
तर मग आता भरलंय ना सगळं सामान स्वयंपाकाचं घेतलंय ना. तर चला आता जाऊ नदीला आणि बघू काय कसं आहे ना तिकडं. पाणी सुद्धा ना जास्त जे खालच्या बाजूला गेलतो एकदम लांब वरती, तर तिकडे एकदम पाणी कमी होतं, पण आपल्या साईडला ना एकदम जास्त पाणी आहे. तरी सुद्धा बघू किती मासे भेटतात आपल्याला. तर चला नदीलाच भेटू आता. तर नदीला सुद्धा येऊन पोहोचलोय. तर गाडी सुद्धा एकदम पाण्याच्या शेजारी आली आणि अशी गाडी आली ना तर एकदम सोपं जाते. जाळी सुद्धा येते डायरेक्ट शेजारीच पाण्याच्या. इथं एवढ्या जागेमध्ये तर मस्त जागा आहे आणि इथंच आपण जाळी लावून बघणार आहे आजच्याला. आजच्याला आंबीला आलोय. आंबीला बघू आंबी साईडला किती मासे भेटतात आजच्याला. बरेच दिवस झाले इकडं नव्हतो आलो, आजच्याला आलो. तर आता पहिलं तर आम्ही टुप फुगून घेतोय आणि त्याच्यानंतर आपण इथंच शेजारी पाण्यामध्ये जायचंय आणि इथं एवढ्या जागेमध्ये जाळी लावू आणि बघू मासे किती आपल्याला सापडतात. आणि जर मासे सापडले ना तर एवढ्या जागेमध्ये आपल्याला कालवण सुद्धा बनवायचंय माशांचाच. तर बघू मासे पहिले तर भेटायला पाहिजे. चला झाले आमची आता तयारी. तर भरपूर जाळे आजच्याला सुद्धा आणलेले आहेत. ह्याच्यामध्ये सुद्धा आहे आणि इकडं ह्याच्यामध्ये 3 आहेत. तर ह्याच्यामध्ये हे सगळ्यात मोठं जाळ आहे.
शालू आता साफ करते जागा भात करायला इथं. तर आधी साफ करून घेणार आहे आम्ही आणि मग चूल बिल करणार आहे इथंच. बसायला चांगला जागा साफ केलाय बघा. शालू गेली दगडी आणायला बघा चूल बनवायला. एक तर दगड आहे इथंच, अजून एक आणायला लागेल.
दगडी पण आणल्यात आणि थोडंसं सरपण पण काढलं याने. भात तर घातलाय आता लगेच. तर किती भेटतात काय माहिती मासे. सोडल्यात जाळी. जर मासे भेटले तर मग कालवण पण करणार आहे. भात तर झालेला आहे, जाळी झाल्यात काढून, आता बाहेर येतात वाटतं. बघा चिलापी किती मोठी सापडली त्यांना.
2 किलो पर्यंत असेल ते चिलापी.
2 किलोची.
हम्म.
लय मोठे आहे.
वजन तर नाही केलं, पण 2 किलो पर्यंत होईल.
मोठेच आहे ना.
अंदाज सांगतोय फक्त.
हा, मासे चांगले सापडल्यात मोठे मोठे. शालूला सांगितलंय मासे घ्यायला, बघा आली ती पण. मासे दिल्यात कालवणाला. बघा शालूला साफ करायला सांगितल्यात आणि ते दोघ जण परत गेल्यात जाळी सोडायला कालवण होस्तावर. कांदा पण कापून घेते लगेच. मासे चांगले साफ करून झाल्यात बघा, मस्त धुवून पण घेतल्यात. आणि आता कांदा कापून घेते, मिरच्या टोमॅटो असं कापून घेते आणि लगेच. तेल तर मस्त तपलंय, तर लगेच लसूण पण टाकून घेणार आहे मी. लसूण मिरच्या, मिरची खूबीच चिरून घेतली, आज तुकडे नाही केले त्याचे मिरचीचे. आणि कांदे, कांदा पण लगेच टाकून घेतलाय.
टोमॅटो पण घेतलंय टाकून. मसाले घेतल्यात, कांदा मसाला, मिरची पावडर, माशाचा मसाला आणि हळद आणि काळा मसाला असे घेतल्यात. तर कांदा टोमॅटो शिजलाय बघा, हे मसाले पण टाकून घेते. मी जास्त करून कांदा मसाला घेतलाय, मिरची पावडर कमी घेतली आज, कमी तिखट करणार आहे. कधी कधी लयच तिखट होतं. तर कांदा शिजल्याच्या नंतर मासे टाकून घेणार आहे. तर मासे लगेच टाकून घेणार आहे. पातेल्यामध्ये जागा पण नाही होत ते माशाला, मासे झाले जास्त वाटतं. कालवण तर झालंय आता, खाली उतरलंय. अक्षयला वाढून दिलाय भात, बघा कसा खातोय. कसं झालंय कालवण? जाळी झाल्यात काढून आता. चिलापी बघा हातामध्ये आणली त्यांनी.
तर पाण्यातनं सुद्धा बाहेर निघून आलोय आणि आता आहे ना लगेच जेवायचं इथं. सकाळी तर इतका भारी जागा नव्हता, पिंकीने आणि शालूने मस्त जागा केलं इथं एवढ्या जागेमध्ये. तर बसता सुद्धा येईन इथं आणि आता इथं बसून आहे ना जेवायचंय आणि लगेचच मार्केटला सुद्धा जायचंय, कारण तर आता वाजल्यात 4 आणि आता जास्त काही वेळ लागायचा नाही, कारण तर आहे ना आंबेला जे आपण आणि इथून मार्केट तर जवळच आहे. पहिलं तर जेवून घेऊ आता आपण. आणि पिंकीने वाढायला सुद्धा सुरुवात केली, रोयदासला सुद्धा ताट दिलंय आणि आता माझं सुद्धा आलंय आणि आता बसतो इथंच मी जेवायला एवढ्या जागेमध्ये. आणि अक्षयने तर अगोदरच सुरुवात केली, त्याचं झालंय जेवण आता. तर आता सगळं उरकलंय, आता मासे काढून घेतोय पाटक्याने. आणि आजच्याला आहे ना घरी सुद्धा जायचं आहे आपल्याला, कारण तर वजन काटा आणि पाटी घरीच आहेत.
बघा, तसे म्हणायला भरपूर मासे सापडले. दोन गांजू आहेत, ह्याच्यामध्ये थोडे कमी असणार आहे मासे, ह्याच्यामध्ये चांगले मासे भेटल्यात. उचल जोरात, ते कचरा काढते गावात त्याचं आहे ना, मुळे त्या लागतात गांजवालाच. देऊन घे थोडा. हा उचल बरं. भेटले का मासे पिंके? झाले ना? कारण तर दोन वेळा जाळे लावलेले आणि पहिल्या वेळेस सुद्धा तितकेच आणि दुसऱ्या वेळेस सुद्धा तितकेच मासे सापडले. दोन गांजू आहेत. तर आता गाडीला लावून एक तर लावले जाळ्याचे. चला आता घरी जाऊ पटकेने. बघा पिशवी लावून घेतोय आणि आता घरी भेटू आपण. तर आजच्याला आहे ना घरीच थांबलोय मी. पिंकीला आणि शालूला मार्केटला लावलंय, रिक्षाला गेल्यात आजच्याला. आणि मासे सुद्धा माझे भरपूर होते आणि वाटलं नव्हतं की इतके सुद्धा मासे सापडतील. नंतर नंतर आहे ना एक परत एकदा जाळे लावलेले, त्यावेळेस ना चांगले मासे सापडले दुसऱ्या साईडला. आणि आता गेले दोघे जणी, नाही निदान आहे ना तरी दोन पाट्या भरून तर मासे असतील असं वाटतंय. पिशवीमध्ये होते ते, पाटीमध्ये वाचल्याच्या नंतर झालेच असतील दोन पाट्या असं वाटतंय. तर चला जास्त काय आता आहे ना दाखवायला सुद्धा जमायचं नाही, थांबलो आता घरीच मी. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.